नमस्कार, लोकप्रवाह न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध अपडेट्ससाठी दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
पेनूरमध्ये राष्ट्रनिर्माते Dr. Babasaheb Ambedkar यांना अभिवादन. भीमगीतांमधून संगीतमय आदरांजली. आठवण येता मनी कंठ दाटे, तुझ्या विना जग हे सारे सुने वाटे. चांदण्याची छाया कापराची काया, माऊलींच्या माया होता माझा भीमराया. या काव्यपंक्तीप्रमाणेच कृतज्ञतेची भावना व्यक्त करत भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव Dr. Babasaheb Ambedkar यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त पेनूर तालुका मोहोळ येथील सम्राट विचार मंच यांच्या वतीनं अभिवादन करण्यात आलं. प्रारंभी Dr. Babasaheb Ambedkar यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करत दीप प्रज्वलन करून सामूहिक त्रिशरण पंचशील घेण्यात आलं. तसेच भीमशाहीर शिवाजी आवारे आणि मुकुंद गायन पार्टी पेनूर यांनी Dr. Babasaheb Ambedkar यांच्या जीवन कार्याचा प्रवास व समाज प्रबोधनपर गीत सादर करून भीमगीतातून संगीतमय अशी आदरांजली वाहिली. यावेळी राजेंद्र आवारे, महादेव आवचारे, सुजित आवारे, श्वेता राजगुरू, सौरभ आवारे, आनंद आवचारे, लखन सोनवणे, अण्णासाहेब सावंत, बालाजी गवळी, राजू राजगुरू, मसुदेव सावंत, अण्णासाहेब आवारे, गौरव आवारे, प्रणव आवारे, सूरज आवचारे, बाळासाहेब आवचारे, हनुमंत आवचारे, भाऊसाहेब आवचारे, यशवंत आवचारे, किरण आवचारे, शुभम आवारे, सिद्धांत आवचारे, सुमित आवचारे, रतिलाल सावंत, साहिल सावंत, आप्पा फाळके, समर्थ फाळके, सुभद्राबाई कसबे, लक्ष्मी माने आदी उपस्थित होते.
पाहत रहा नवनवीन अपडेटसाठी लोकप्रवाह न्यूज. हाक तुमची साथ आमची.